कोर्टातील सुनावणीचा टायमिंग, मनोज जरांगेंच्या भेटीसाठी येण्याचा सरकारचा टायमिंग, हातात कागद आल्यानंतर लगेच उपोषण सोडण्याचा टायमिंग, तीन टायमिंग मिसमॅच झाले असते तरीही कदाचित जे प्रश्न हे उपोषण सोडल्यानंतर तयार झालेत ते कदाचित झाले नसते. सुरुवात आपण सरकारपासूनच करूयात. सरकार एवढ्या सहजासहजी सगळं मान्य करेल एवढं साधू संतांच्या आवेशातलं सरकार नाहीये. मात्र टाइमलाईनच अशी जोडली गेली होती की त्यानंतर तुम्हाला हे करा नाहीतर ते करा एवढे दोनच पर्याय सरकारने आपल्या समोर किंवा मराठा आंदोलकांसमोर ठेवले होते. मराठा आंदोलकांनी किंवा मनोज जरांगेंनी सरकारसमोर पर्याय नव्हते ठेवले, तर सरकारने मराठा आंदोलकांसमोर पर्याय ठेवले होते आणि ते दोन्हीही पर्याय सरकारच्याच फेवरमधले होते. हायकोर्टामध्ये उपोषणाच्या चौथ्या दिवशी मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा विषय गेला. तो विषय गेल्यानंतर हायकोर्टानं सांगितलं की आपण उद्या यावरती तीन वाजता सुनावणी घेऊयात. बघा, त्या अगोदर रस्ते रिकामे करा असं आदल्या दिवशी म्हणजे चौथ्या दिवशीच्या सुनावणीमध्ये सांगण्यात आलं होतं आणि दुसऱ्या दिवसाची सुनावणी ही थेट तीन वाजता होणार होती. पण टायमिंग असा कसा मिसमॅच झाला ते समजलं नाही. हायकोर्टानं एकच्या सुमारासच कोर्टामध्ये सांगितलं, म्हणजे हायकोर्टाच्या न्यायाधीशांनी कोर्टात सांगितलं, सुनावणी तीन वाजता होती, मात्र एक वाजताच सांगितलं की अजून मराठा समाजाचे लोक रस्त्यावर कसे काय आहेत, मला दोन वाजून चाळीस मिनिटांपर्यंत सगळे रस्ते मोकळे झालेले पाहिजेत. जर आंदोलनाला आजच्या दिवशी परवानगीच नाहीये तर आंदोलकांना आझाद मैदानावरून हटवा, नाहीतर मी कठोर पावले उचलील. सरकारला सुनावलं, जरांगेंना सुनावलं, आंदोलकांना सुनावलं. परिस्थिती अशी तयार केली गेली की हायकोर्ट खूप मोठी ऍक्शन घेणार आहे. सुनावणी तीन वाजता होती, मात्र मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती एक वाजताच हायकोर्टाने आपले मत व्यक्त केली. आम्ही एक कठोर कारवाई करणारे सांगितलं, आझाद मैदान खाली करायला सांगितलं, जरांगेंना परवानगी नाहीये तर मग त्यांना तिथे का ठेवलं हे सांगण्यात आलं. हे कसं घडलं हा प्रश्न तयार झाला होता आणि मुळात या गोष्टींवरती सुनावणी एवढ्या लगेचच्या लगेच कशी होत होती हाही प्रश्न तयार झाला. हायकोर्टानं दबाव वाढवलाय, सरकारसाठी फेवर तयार झाला. आता दोन वाजून चाळीस मिनिटांपर्यंत सगळे रस्ते रिकामी झाली पाहिजेत हे सांगितलं गेलं आणि दोन वाजून चाळीस मिनिटांनंतर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती सुनावणी सुरू झाली. बातम्या यायला सुरुवात झाली की इकडनं सरकारची उपसमिती मनोज जरांगेंच्या भेटीसाठी येणार आहे. टायमिंग बघा, दोन वाजून चाळीस मिनिटांनी तिकडे हायकोर्टात सुनावणी सुरू झाली, पण इकडून तोपर्यंत सरकार मनोज जरांगेंच्या भेटीला निघालं नव्हतं. टायमिंग त्यापुढे असा झाला की इकडून आपले साईडनी सतीश माने शिंदे असतील, पिंगळे असतील किंवा गायकवाड असतील, हे अनेक ॲडव्होकेट जे होते ते बाजू मांडत होते. हायकोर्ट आपल्या मुद्द्यांवरती ठाम होतं की आंदोलनाला परवानगीच देऊ शकत नाही, हे बेगा बेकायदेशीरपणे सुरू असलेलं आंदोलन आहे, पोलीस काय करतायत, सरकार काय करतायत, हे चालणारच नाही. एवढं वातावरण हायकोर्टामध्ये तयार झालेलं होतं की आर नाही तर पारची लढाई सुरू झाली. त्यातील सतीश माने शिंदेंनी म्हटलं की उद्या अकरा वाजेपर्यंतची आम्हाला, म्हणजे ही तारीख तुम्ही पुढे ढकला, सुनावणी उद्या घ्या. कोर्ट तिथे म्हटलं की ठीक आहे, आम्ही एक दिवस सुनावणी पुढे ढकलू. सरकारपर्यंत बातमी पोहोचली की ही सुनावणी एक दिवस पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि मग सरकार लगेच हायकोर्टाने पुढे काय निर्णय दिला हे वाचलाही नाही आणि ऐकलाही नाही, लगेच हा मराठा आरक्षणाची जी उपसमिती होती ती मनोज जरांगेंच्या भेटीला निघाली. टायमिंग बघा, कुठल्याही परिस्थितीमध्ये आंदोलन बेकायदेशीरच आहे या मुद्द्यावरती हायकोर्ट ठाम राहिलं. आंदोलकांना बाहेर काढलंच पाहिजे या मुद्द्यावर हायकोर्ट ठाम ठाम राहिलं आणि जे काही कोर्टात सुरू आहे त्याची सगळी माहिती जरांगेंना मिळत होती. म्हणजे उठण्याशिवाय पर्याय राहिलेला नव्हता, असा पर्याय सरकारने तयार केला. हा पहिला खेळ खेळला गेला. दुसरा खेळ खेळला गेला तो म्हणजे त्याच टायमिंगला लगेचच उपसमितीचं जे शिष्टमंडळ आहे त्याचे अध्यक्ष आहेत राधाकृष्ण विखे पाटील, ते मनोज जरांगेंच्या भेटीला गेले. त्यांच्या हातामध्ये तो मसुदा ठेवला गेला. हा अंतिम मसुदा आहे असं सांगितलं. यामध्ये जे काही बदल करायचे आहेत ते बदल तुम्ही आत्ताच करू शकता असंही सांगितलं गेलं आणि आम्ही लगेचच्या लगेच त्यावरती सही करायला तयार आहोत. राज्यपालांच्या हस्ताक्षराने तुम्हाला पुढच्या एक तासात जी आर सुद्धा मिळणार असंही सांगितलं गेलं. मनोज जरांगे खुश झाले. आता त्या सगळ्या गोष्टींमध्ये काय होतं, सेम प्रोसेस होती की हैदराबाद गॅझेटर आम्ही लागू करणार, त्यासाठी शासन मान्यता देत आहे. पहिली मागणी तुमची पूर्ण झाली. सातारा संस्थांचा सातारा संस्थांचं जे गॅझेट आहे ज्याच्यामध्ये पुणे आणि औंधचा समावेश होतो त्यासाठी आम्हाला पंधरा दिवस वेळ द्या. शिवेंद्रराजे भोसले म्हटले मी शब्द देतो, शब्दाला पक्का आहे, पलटणार नाही, त्याचा जी आर तुमच्या आत्ता हातात देतो. जरांगेंची दुसरी मागणी मान्य झाली. सरसकट आंदोलकांवरील केसेस मागं घेण्याबाबत एक एकतीस सप्टेंबर पर्यंतचा वेळ द्या. सरसकट आम्ही जे आहेत त्या केसेस मागे घ्यायला तयार आहोत, आम्हाला न्यायालयामध्ये जावं लागेल. तिसरी मागणी मनोज जरांगेंची मान्य झालेली होती. ज्यांनी मराठा आंदोलनासाठी आपलं बलिदान दिलेलं आहे त्या लोकांसाठी पंधरा कोटी रुपये दिले जाणार. आता ते प्रत्येकाला दिले जाणार की सरसकट सगळ्यांना मिळून पंधरा कोटी दिले जाणार याचा उच्चार नाही, त्याचा नामोच्चार मनोज जरांगेंनी केला नाही आणि तिथे पहिला घोळ सुरू झाला होता. दुसरा मुद्दा समोर आलेला होता, त्याच्याही पुढे जाऊन ज्या गोष्टी घडलेल्या होत्या त्या अशा होत्या की मराठा आणि कुणबी एकच आहे. सरकार म्हटलं दोन तीन महिन्याचा वेळ द्या, मनोज जरांगे द्यायला तयार झाले.
सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाबाबत काय झालं? त्यांनी त्यावरती आठ लाख हरकती आल्यात, आम्हाला वेळ द्या, त्यावरतीही तयार झालं. वातावरण आणि टायमिंग असा निवडला होता की जरांगेंना नाही म्हणण्याचा ऑप्शन नव्हता. आता जरांगेंना यामध्ये उपोषण सोडण्याची घाई झाली होती की मुंबईमध्ये ज्या गोष्टी सुरू होत्या, मराठा समाजाकडून शांततापूर्ण आंदोलनाला गालबोट लागलं जात आहे, या ज्या वारंवार मेसेज पोहोचले जात होते, हायकोर्टाकडून तिकडून दबाव वाढला होता आणि सरकारनं सुद्धा पाच दिवस जरांगेंना जितकं वेठीस धरता येईल तेवढं वेठीस धरलं होतं, जेवढं ताणता येईल तेवढं ताणलं होतं. आम्ही आता येतच नाही या भूमिकेत आलं होतं. त्यामुळे मनोज जरांगेंभोवती जो टायमिंग आखला गेला होता त्या टायमिंगमध्ये सगळा खेळ झाला असं म्हणायला वावरतो. आता यामध्ये आणखी इंटरेस्टिंग पॉइंट असे आहेत की आपल्या वकिलांकडून काही घोळ झालेत का? मुद्दा एक. आता ज्या मागण्या मान्य झाल्यात त्यातील त्रुटी कोणत्या आहेत? मुद्दा दोन. आणि मनोज जरांगेंनी ज्यावेळेस आंदोलनादरम्यान जेव्हा ही उपसमिती भेटीस आली होती त्यावेळी काही लोक खालून काय सांगत होते हे ऐकून न घेतल्यामुळे काही प्रश्न तयार झालेत का? यावर आधारित आपण पुढचा विषय करूया. पण तुमच्या लक्षात आलंय सरकारनं टायमिंग, आता हे समजून घ्या की सरकारनं जे दिलंय त्यात काहीच मिळालं नाही का? आणि अशा ज्या बातम्या येत आहेत तर तसं नाहीये, मिळालंय पण अख्खं युद्ध तुम्ही जिंकलेलं नाहीये, अख्खं युद्ध जिंकलेलं नाहीये, छोटी लढाई जिंकली गेलेली, प्रोसेस सुरू झाली. आता त्याच्या पुढे येणारे चॅलेंजेस काय असणार आहे, काय काय घडणार आहे. आणि अजून एक मुद्दा, जर काहीच भेटलं नसतं तर ओबीसी लगेच हायकोर्टात जाण्याची भाषाही करणार नाही. भेटलंय काय आणि काय नाही भेटलं आणि ते कशामुळे नाही भेटलं यावर आधारित पुढचा विषय आपण हाताळूयात. तोपर्यंत मी आजच्या या मुद्द्यांमध्ये जे मुद्दे मांडले त्यावर तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.